मी सुधीर गजानन आफळे, सेवानिवृत्त मुख्याध्यापक, वय वर्ष चौसष्ट. मी गुडघेदुखीने अत्यंत हैराण होतो. आर्थो सर्जनची मी ट्रीटमेंट दोन महिने घेतली होती, परंतु मला म्हणावं तसं काही त्याच्यामध्ये गुण आला नाही. त्यानंतर मी फेसबुकवरती पारस क्लिनिकची ॲड बघितली आणि त्याच्यावरती सगळे रिव्ह्यू बघितले. मला खूप अतिशय ते पाहून समाधान वाटलं आणि मी लगेच इथं ट्रीटमेंटसाठी आलो. ट्रीटमेंटच्यानंतर मॅडमनी सर्व रिपोर्ट बघून मला ट्रीटमेंट चालू केली. सर्व प्रकार एक महिना पूर्ण मी फिजिओथेरपी आणि मसाज थेरपी या सगळ्या थेरपीज घेतल्या आणि तीन महिने कंटिन्यू गोळ्या त्यांनी दिल्या त्या पद्धतीने घेतल्या. त्यांनी सांगितल्याप्रमाणे सगळे व्यायाम घरी केले आणि मला अतिशय त्याच्यामध्ये गुण दिसून आला. मला तीनशे मीटरसुद्धा चालता येत नव्हतं, इतके माझे कळा मारत होत्या, पण आता मी तीन किलोमीटर व्यवस्थित चालू शकतो एवढा मला आता गुण आलेला आहे. आणि या पारस क्लिनिक सदाशिवपेठ ब्रँचचे सर्व डॉक्टर्स, त्यांचे सर्व सहकारी, फिजिओथेरपिस्ट, थेरपिस्ट आणि सर्व स्टाफ या सगळ्यांनी अतिशय उत्तम चांगलं सहकार्य करतात. सर्व थेरपींची उत्तम चांगली माहिती सांगतात आणि सर्व सहकारी वृत्तीनं असं ट्रीटमेंट देत असल्यामुळं अगदी व्यवस्थितरित्या ट्रीटमेंट पूर्ण होते आणि सर्वांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो.